उपवासाची खास आप्पे रेसिपी खुसखुशीत आणि खूप छान अशी आपण आप्पेची रेसिपी बनवणार आहे. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, Jk kitchen recipesमध्ये आपले स्वागत आहे. तर आप्पे आपण बनवण्यासाठी एक वाटी मी बारीक शाबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी छान असा भगर घेतलेले आहेत आणि राजगिरा पीठसुद्धा घेतलेले आहेत. तर आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण शाबुदाणा मिक्सरमध्ये दळून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपण भगरसुद्धा घालणार आहे. बारीक शाबुदाणा एक वाटी आणि भगर एक वाटी सारख्याच वाट्यामध्ये मी बारीक शाबुदाणा आणि भगर घेतलेली आहेत आणि ही आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. तर जास्त बारीक दळायची नाही आहे, आपण थोडीशी अशी रवाळच दळायची आहे, कारण छान अशी आप्पे आपल्याला तयार करायची आहेत. तर त्यासाठी आपण हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे तयार केले आहे आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यातून एका भांड्यामध्ये काढून घेणार आहेत आणि आप्पेचं जे पीठ आहे ते तयार करणार आहेत. तर बघा तुम्ही, छान असं आपण आप्पेचं पीठ जे आहे ते तयार करणार आहेत. आता हे पीठ आपण अशा प्रकारे दळलेले आहेत. तर मी भगर आणि शाबुदाणा दोन्हीही दळलेले आहेत आणि आता हिरव्या मिरचीची आपण पेस्ट करणार आहे. तर छान अशी हिरव्या मिरचीची आपण पेस्ट करून तिखट करण्यासाठी आपण हिरवी मिरचीची पेस्ट केली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये करू शकता. आता आपण तिखट यामध्ये टाकलेले आहेत आणि छान अशी ही रेसिपी आहे, सोपी आणि इझी आहे. तर फक्त आपण शाबुदाणा आणि भगर थोडंसं रवाळ दळायचं आहे, तर छान तयार होतात, खुसखुशीत तयार होतात. आता यानंतर मी यामध्ये राजगिरा पीठ घातले. तर अर्धी वाटी राजगिरा पीठ घातले, नंतर शेंगदाण्यांचा कूट घातला आहे. तर भाजलेले शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे, थोडासा जाडसरच घातला आहे, जास्त बारीक घातलेला नाही आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर झटपट आपण हे तयार करणार आहेत. तर दहीसुद्धा घालायचं आहे, दहीनेसुद्धा छान अशी चव येते. तर दोन ते तीन चमचे मी दही घातले. तुमच्या जसं दही असेल, आंबट असेल तर कमी घालू शकता. आणि यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून हे पीठ मिक्स करणार आहे. आणि बघितलंय तुम्ही, अगदी सोपं आहे, सिंपलसुद्धा आहे आणि झटपटसुद्धा तयार होतं आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा तुम्ही, छान अशी आपण ही रेसिपी बनवतो आहे. तर मिक्स छान करायचं आहे आणि छान पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहेत आणि आपल्याला आप्पे तयार करता येतील यानुसार आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य रीतीने ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला हे आप्पे पात्रामध्ये हे पीठ टाकता येईल. तर आता हे पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पीठ जे आहे ते आपण भिजून देणार आहे. तर त्यासाठी यासाठी अजूनसुद्धा पाणी लागतंय. तर छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ जे आहे ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहेत आणि मगच याची आप्पे बनवणार आहे. तर अशा प्रकारे याचं पीठ जे आहे ते तयार झालं आहे आणि आपण हे झाकून ठेवणार आहेत. तर यासोबत खाण्यासाठी चटणी आपल्याला तयार करायची. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चटणी तयार करून घेणार आहेत. तर यासाठी आपल्याला सुकं खोबरं लागणार आहेत आणि भाजलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ज्यामध्ये हिरवी मिरची पेस्ट केली त्यामध्येच मी शेंगदाण्याची चटणी छान अशी करून घेणार आहे. तर त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी तयार करतोय. तर शेंगदाणे घातलेत, आलं घातलं एक इंच आणि दहीसुद्धा घातले, तर छान चव येते यासाठी मी दहीसुद्धा घातलं आहे. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि आपण हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. छान अशी पेस्ट आपण तयार करणार आहेत. तर मी हे मिक्सरला दळून घेते. तर मिक्सरमध्ये अगोदर आपण ही चटणी दळून घेतली आहेत आणि नंतर हवं तसं पाणी आपण यामध्ये घालणार आहेत आणि मग आपण पुन्हा हे दळून घेणार आहे आणि छान अशी बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे. तर आता ही चटणी अशा प्रकारे तयार झाली. ही आपण वाटीमध्ये काढून घेऊयात आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला फोडणी द्या, मी काही फोडणी देणार नाही आहेत. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिऱ्याची फोडणी देऊ शकता, तुम्ही खात असाल तर. आणि लगेचच आपण आता ह्या पिठाकडे आलो आहे आणि पंधरा मिनिटामध्ये आपलं पीठ तयार झालं आहे. तर खाण्याचा जो सोडा आहे, बेकिंग सोडा, तो मी यामध्ये घातला आहे. तर बारीक चमच्याने घातला आहे एक चमच्यावर. आणि आता आपण हे पीठ मिक्स करून आप्पे पात्र मी एकीकडे लगेचच गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे पीठ लगेचच आपण मिक्स करून घेणार आहेत. तर छान असं तयार करून घ्यायचं आहे. तर छान सोडा आपण यामध्ये टाकलेला आहे आणि हे मिक्स करून घेतले आहेत आणि लगेचच आपण आप्पे पात्रामध्ये हे करून घेणार आहे. आणि आप्पे पात्र गरम करायला मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपण हे पीठ घेऊन लगेच आप्पे पात्रामध्ये छान असं साजूक तूप मी यामध्ये घालणार आहेत. संपूर्ण पात्रामध्ये आपण असंच साजूक तूप घालून घेणार आहेत. छान अशी चव येते आणि आप्पेसुद्धा आपले चिकटत नाही, म्हणून आपण त्यामध्ये साजूक तूप आपण घालायचंच आहे. आणि छान आणि कमी गॅस करून मी हे टाकणार आहेत आणि म्हणजे छान अशी भाजली जातात आणि शिजलीसुद्धा जातात. तर आपण हे सर्व असं मिश्रण जे आहे ते आपण टाकून घेणार आहेत. तर हवं तसं तुम्ही भरून घ्यायचे आहेत आणि पटपट आपण असं भरून घेतोय. बघा छान असं तयारसुद्धा होणार आहे.
तर असंच सर्व पात्र आपण भरून घेतलेले आहेत आणि छान असे सुद्धा भरले आहेत. तर पाच ते दहा मिनिटामध्ये छान असे आपण बारीक गॅसवर जर ठेवले तर दहा एक मिनटं तरी लागतात आणि छान असे ही तयार होतात. तर आता आपण याला झाकण ठेवणार आहेत आणि झाकण ठेवल्यानंतर याला वाफ दिल्यानंतर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तयार झाले. तर पुन्हा मी अशी पलटी मारली तर दहा मिनटं तरी याला लागतात आणि छानसुद्धा तयार झाले. मधली थोडीशी जास्त कलर येतो त्यांना, तर कडेने सुद्धा थोडासा कमी कलर येतो आणि मधल्या यांना थोडासा कलर जास्त येतो कारण मध्ये जाळ जास्त लागतो. तर बघा छान असे आप्पे ही तयार झाली. तर आपण याला पलटी मारली आणि पुन्हा एका साईडने आपण ही होऊन देणार आहेत आणि ही सर्व आप्पे जे आहेत ती अशा प्रकारे तयार झाली आहेत. तर आपण आता ही बघून घेऊयात की झाली का नाही. तर ही छान अशी तयार झाली आहेत आणि आता आपण ही गॅसवरून छान अशा एका डिशमध्ये सर्व करूया. बघा छान तयार झालेली आहेत आणि आपण ही डिशमध्ये आता सर्व करणार आहे. तर छान आपण डिशमध्ये ही सर्व करूया. तर कशी वाटतायत ही आप्पे, छान अशी पोटभरीसाठी आपण उपवासाची आजची ही एक खास रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आप्पे बनवून बघा. भगर आणि शाबुदाणा वापरून आपण छान अशी आप्पे बनवलेली आहे. राजगिऱ्याचं पीठसुद्धा आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा आणि छान आपण चटणीसुद्धा यासोबत केलेली आहे. तर आपण छान एक टेस्ट घेऊया आणि बघा किती छान झालेत. आणि मी तुम्हाला टेस्टिंगसुद्धा करून दाखवते की आपली जी आप्पे आपण तयार केली आहेत ती कशी झाली आहेत. तर छान एक आप्पे मस्त आपण फोडून छान अशी गरम गरम खाऊन दाखवूयात. तर कुरकुरीत छान अशी आप्पे ही तयार झाली आहेत. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.